गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता चाललोय बारामतीसाठी. बाप्पांचं दर्शन घेतलं इकडं, बॅग वगैरे पॅक करून ठेवली होती रात्रीच. आता निघायचंय. आता आपल्याला 6 वाजले तिथंच, कमीत कमी पोचायला 12 तरी वाजतील. तर चला. तर मित्रांनो शेवटी पोचलो बारामतीला. खूप उशीर झाला, लेट झालं जरा. आता जेवण करतो आणि झोपतो, खूप कंटाळा पण आला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे रत्नागिरीला. खूप भारी लोकेशन आहे तिकडले. राजापूर म्हणून गाव आहे तिकडं, राजापूरला चाललो आहे मी, पांडुरंग सर, वहिनी आणि पांडुरंग सरांचे भाऊ आणि त्यांच्या मिसेस, असं मिळून आम्ही 5 जण चाललो आहे. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. काय ते चपाती दिली तुला? चपाती खा किती खाते चपाती? ओय ओय चपाती खा.
I love the chase and the hunt.
मी कुर्ता पहिल्यांदाच घातलाय बरं का. कसा वाटतोय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि काळा कुर्ता तुम्ही म्हणताल का घातलाय, कारण मला काळा कलर खूप आवडतो. मित्रांनो आता शंभूला सोडवा जायचंय, त्याच्या अगोदर आपल्या इथं बाप्पांचं दर्शन घ्यायला जाऊ आपण. तर चला जाता जाता आपण बाप्पांचं दर्शन घेऊ. शंभू चल लवकर. दर्शन घेतलं बाप्पांचं, आता शंभूला सोडून रत्नागिरी.
एक नंबर वातावरण आहे बघा मित्रांनो, एक नंबर. तुम्ही सातारा जिल्ह्यात या बघा, एक नंबर बघा, जबरदस्त वातावरण आहे. कोणाचा आवाज होता?
लक्ष्मण मिसेचा आवाज काढला तात्याने.
एक नंबर. ए वाकड्या हो माग. अरे का तू केवढा, मी एकटा, तुम्ही 15 जण, असा सोय का? अरे हो माग, कस काय रोड आहे बघ. अरे का काय कुठं घरात गाडी चालवतो का? हा रताळ्या बघतो काय. तुमच्याकडे येऊन चुकच केली का? तुम्ही माझा आवाज शिकला.
वहिनी. तर मित्रांनो आता आलोय मल्लिकार्जुन काय मलकापूर
नाही मल्लिका शेरावत बेबी.
नाही, मलकापूर जवळजवळ आलोय मित्रांनो. तुम्ही घाट बघा. तर मित्रांनो आलोय आता मलकापूरच्या घाटावरती. खूप भारी वातावरण इकडं बघा. इकडं मी तानाभाऊ आहे, तानाभाऊ आहे करा.
Hello friends.
हा तर मित्रांनो आता चाललोय पुढं. इकडं तात्या गाडीत वर उभं राहिले सनरूफ मध्ये.
एक नंबर मित्रांनो.
<laughs> कट. मित्रांनो पुढचं लोकेशन तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि वातावरणाचा मी तर फील घेतोय, पण तुम्ही पण बघण्याचा फील घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो राजापूरला जाता जाता आपल्याला रस्त्यामध्ये pawankhind लागतं. आता ते pawankhind मी तुम्हाला दाखवतो, जो की आपल्या लढाईमध्ये आपल्या महाराजांच्या इतिहासामध्ये pawankhind आहे. तर इथला जो काय परिसर आहे ते मी जे की आपण इतिहासामध्ये आजचा व्लॉग आणि pawankhind हे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. हो, कृष्ण आळस देतोय. <laughs> तर मित्रांनो, आणखीन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला मात्र लाईक करा मित्रांनो. आणि कोणी pawankhind बघितलेलं नसेल तर त्यांना शेअर करा. धन्यवाद.